आणट्या अय अनु, अनु, ए अनु बाई, चल की फिरायला. अगं अगं तिला लात लागली, तिला लात लागली, अगं तिला लात लागली. अनु उठा, चला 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 चला. ए अंकिता उठा उठा, उजाडलं उजाडलं उजाडलं, उठा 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 उठा. ए उठ की, चला फिरायला. कोण कोण येतंय? चला मी तर निघालो बाबा. आका पण निघाली, आका पण उठली. चला आका चल. आणू ए आणू ए सोन्या इथे का तू? निघालो बघ आम्ही. बघ येत असली चल, आम्ही निघालो बघ. चला फिरायला चला. ए अंकिता उठ, अंकिता उठा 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 उठ लवकर, उठ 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 उठ. आणू गेली बघ आपली बाहेर. चल बघ मोना पण उठली. चल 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 चल, उशीर करायला नाही, चला लवकर, चला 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 चला. आता ह्याच्यापेक्षा लवकर शाळा भरणार. आता शाळा भरली का लवकर ये लागणार. चला ये लवकर, चल बाहेर ये, ये लवकर चल. बापराव रेडी का? हम्म आका रेडी का? मोना रेडी का? अनु रेडी का? नाही. <laughs> तर दीदीला उठून आता पळ, चल म्हणा फिरायला. उठ दीदीला पळ, दीदीला उठून पळा. आली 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 आली. चला चपल्या घाला. हं? कुठं? तळ्याकडं? अरे जावे फिरायला माळाला. काय तळ तळ करताय. चला उतरा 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 उतरा.
आमचे पाय दुखते आता.
काय कसं दुखतेच
एक दिवस थांबले.
काय? तिला घे, तिला घे, तिला घे. उतरायसाठी रडली बे बाई. चला उठा, घाला चप्पल.
ठीक का? ही ही नाही, ही ही कशी
काय झालंय? दमान दमान दमान.
आणखी का कळत नाही पाय.
घाल घाल. चला.
चला फिरायला. रस्ता कोणीकडे आहे रस्ता? आणू कुठे जायचं? तळ्यावर जायचं का वर?
इकडं इकडं इकडं
हा हा मोना कोणीकडे जायचं? बापू कोणीकडे जायचं? हा चला मग सगळे आज आज सगळ्यांचं म्हणणं आहे इकडे वर रस्त्याने जायचं माळाला. चला आणू चला. आज का काल सगळीजण म्हणली तळ्याकडं का तळ्याकडे जायचं पोरानं? हा बापू तळ्याकडे जायचं का? नाही म्हणतोय बापू सुद्धा. चला काय रोज तळ्याकडे घेतलंय तर फिरायचं आहे मस्तपैकी. आज जायचं, व्यायाम करायचा, खेळायचं, एन्जॉय करायचा का नाही गाणं? आण आण काकाला घेऊ. हा बर चल यो बायला माझ्या घेतो ग. अनुला बघा काकाला घेतली बघा हो इकडं. हाय कर.
पप्पा आम्हा पप्पा
हो आंबा वे आंबा संपलं की सगळं. आजीन दिलं ते तुला खायला, आजीन सगळं दिलं ते तुला खायला बाया. झालं आता है ना.
नाही.
हम्म. तू आज मला काकाला खबर घे म्हणली. हं? त्यातच चालायचं बरं का. तिकडे बघ.
पप्पा मला मला इथे सोडला.
हो इथं सोडू. शाने बाई माझी, असं लेकरं पाहिजे. लगेच म्हणलं बघा पप्पा मला इथं सोडा. आता कशी चालायला लागली, लेकरू लहान आहे. चला चला पळा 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 पळा. आ सामान ठेवला का? One two three four start. शाबास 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 बापूराव शाबास शाबास. आता मोनाची दिदाची. वन टू, मोना हात खाली सोड की. Three four start. दोन्ही बी समान. काय भानगड आहे, तुम्ही दोघी बी समान येताय रे. तुम्ही म्हणा म्हणा तुम्ही दोघी बी होय अंकिता, तुम्ही दोघी बी सेम सेम येताय या. काय भानगड, तुमच्यात कोणच जिंकत नाही. डबल अजून लाव तुमची जावा. हा आणू जिंकली माझी आन आन थांबा इथं तुम्ही. हम्म. आता कोण ना कोण जिंकलं पाहिजे, एक जण कोण तर हारलं पाहिजे.
किती मोठा
ए लेवल न लेवल जायचं, लेवल न. One two three
दीदी किती नाही.
four start.
नाही आता म्हणून मागवायची थोडी.
थोडी महाग होती नॉर्मल.
थांबा थोडं अजून डबल घेऊ.
हा जावा डबल जावा तुमच्यात तिघ. दम भरला का? वो one two one two three four start. Very good very good nice. म्हणा प्रयत्न चांगला आहे मनाचा, आमच्या आपल्या मनाचा प्रयत्न चांगला आहे मनाचा.
तू गेला पी.
हा असंच पळायचं.
शाळेत पहिला नंबर काढते,
मोना आमची बारकी आहे अंकितापेक्षा, तरी बघा शाळेत पळायच्या बाबतीत एक नंबर काढतीये, अभ्यासाच्या बाबतीत नाही बरं पळायच्या बाबतीत तरी एक नंबर काढतीये.
पहिला नंबर काढते.
हा ना मोना, अभ्यास बिन करायचा बरं का. हम्म. चला आता बापूजी गुड्डीची डबल जावा पळा.
पप्पा आता आबा, पप्पा आता मला मला आबा शिकवतात.
हा
आम्हाला शिकत नाही तर दीदीला शिकतात.
हा जावा माग माग जावा माग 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 जावा तिथं.
रुका दादा सबर करो.
रुको जरा सबर करो.
रेशवरती थांबा तुम्ही.
एक रेष वाढायची, रेष रेषेच्या पुढे कोणी सुद्धा जायचं नाही. हा हा सर अंकिता तू साईडला. हा हा सर अंकित सर तू माग, तू माग सर अंकिता, तू सर माग. One two three four start.
ठीक बाबा.
Bapu come on come on Bapu. आलाय आलाय आलाय, प्रयत्न चांगला आहे,
हा मोनी सारखं जायचं ते.
प्रयत्न चांगला आहे बापूचा. बापूराव हा आता तुझा कोणाचा एकटीच जा, एकटीच तू शरीर खेळू जा पळत
चला आणू आपल्या दोघीच्या.
जा एकटी एकटी जाते सांगितलं सर तू ती एकटी ते पळत तुम्ही जाऊ ना ते संग, त्या जोडीला कोण नाही. हा आणू तू बरं इकडे, हा इकडे बघ, आणू इकडे बघ. हा हा one two three four start. पळ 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 पळ.
हॅलो
आर चिला चिलारीतनं कशी पळाली, शाबास. नाईस नाईस पळाली आन, एक नंबर पळाली आन.
डबल एकदा शर्यत लय मजा वाटते. आणि चल चल डबल डबल.
आन लय भारी पळते. हा बर आनो जा आपल्या आकाशांग शर्यत खेळायचं, जा जा. ए, तू जाऊ नका अंकिता, अं, जा आणू पळ.
कुठे हळूच पण तिच्या आधी आपण जायचं नाही. आणि
हा अनुचीन गुडल्याची गुडी इकडू आणू, ह्या वाटून यायच पळत.
कुठे इकडं हो?
हा one two three four start. आलो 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 आली ग, आली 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 ग आली.
ते हळू पळायला नव्हतं का कुठे?
अं, नाही आणि मस्त पळतीये. चला हा चला आता लोंपाट खेळूया आजचे दिवस, चला.
हॅलो. ए, लवकर जास्त वर.
तर मित्रांनो आज बघा रनिंग घेतले, आता आम्ही लोंपाट खेळणार. लोंपाटाचा व्हिडिओ उद्या तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे.
Bye bye.